रामकृष्ण हरी. नर्मदे हर. मन म्हणे गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायकडांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेले आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमातील आजचा आमचा 58वा दिवस आणि या दिवशी आम्ही ताडपथाडकडे जात आहोत. रात्री मुक्काम शेष दुधी घाटवरती होता आणि आम्ही मैयाच्या किनारी किनारी चालत आहोत. हे पुढे बापू आणि उमराण्याचे पल्ला आप्पा चालू आहेत. काळू बापू आणि उमराण्याचे पल्ला आप्पा आहेत. मी मध्येच आहे, काही मागे आहेत. हे परिक्रमावासी बाकीचे येत आहेत, दिसत आहेत ना. ते पहा, मैयाच्या किनारी किनारी येत आहेत. आणि हे मा नर्मदा मैया, अगदी सुंदर रूप बघा. आता आम्ही अमरकंटक राहिलं फक्त मला वाटतं 65, 60 किंवा 55 किलोमीटर असेल. नर्मदे हर मैया, नर्मदे. हे पहा, आता पायी पायी निघून आले हे व्यक्ती नर्मदा मैयामधून आणि असा हा आमचा प्रवास चालू आहे. मैयाचा परिसर, किनारे किनारे चालत आहोत. बघा ही मैया, सुंदर रूप. रामकृष्ण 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 रामकृष्ण. ह्या असा रस्ता. चला मग मंडळी, नर्मदा मैयाच्या किनारी चालत असताना एक वेगळाच आनंद. नर्मदा मैया बघत राहावी आणि डोळ्यात हृदयात साठवत राहावं. रामकृष्ण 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 रामकृष्ण. चला मग मंडळी, हां, रामकृष्ण हरी. कृष्ण हरी. मन म्हणे गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखडे यांच्या कृपा आशीर्वादाने हरिभक्त परायण शांतीसागर बाबा गोंडेगावकर, तुकाराम बाबा गोराणेकर, सौ यशोदा का यशवंतराव महाराज, सर्वांचे आईवडिलांचे आशीर्वाद. तुम्ही व्हिडिओ देखताय, तुमचे आशीर्वाद. आज तारीख 21/12/2023 या दिवशी आम्ही दम ठाडा पथारहून आता अमरकंटककडे जात आहोत, मोहंदी या गावाकडे जात आहोत. आणि आजचा दिवस आमचा 59वा दिवस आणि आम्ही अमरकंटक आता इथून फक्त 50 किलोमीटर राहिलं आहे. आणि मंडळीने सगळी जय्यत तयारी करून चालत आहेत, पण थंडी इतकी आहे, भयंकर थंडी आहे. नर्मदे हार, नर्मदे हार. शेवटी पाण्याचे सुद्धा आम्हाला कपडे घालावे लागले, इतकी थंडी आहे. नर्मदे हार. नाना, नाना, चला. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. चला मंडळी. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण. या मग मंडळी, परिक्रमेचा अनुभव घेण्यासाठी अगदी पाहिजे तशी. थंडी खूप आहे. आत्ता लागली एवढं 10-12 दिवसापासून थंडी, थंडीच नव्हती. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण, रामकृष्ण हरे, रामकृष्ण, रामकृष्ण हरे, राम. वासुदेव हरी वासुदेव. नर्मदे हार. बरोबर आहे. पुढील रस्त्याची लगेच माहिती देत आहेत. हे बाई इथं उभे आहेत आता. नर्मदे हार, नर्मदे हार. यांचे नांगर आणि ते आऊत आणि त्यांचे हे बैल. हे पहा, बैलांना नाथ नाही, बैलांना नाथ नाही, बैलांना शेल नाही. बिगर शेलचे आणि बिगर नाथचे बैल चालतात. हे बघा, काहीच नाही, माटोकी सुद्धा नाही. आणि हे बघा, हे आता ते अवजार घेऊन चालले आहेत हे शेतकरी. हा त्यांचा नांगर, हा नांगर दिसतोय बघा. नांगर रूमनं एकच त्याला आहे बघा. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. चालले आता. चला मग. कौन सा गाव है ये?
घुईदादर.
घुईदादर. ऐसा ऐसा. अमरकंटक कितना है यहाँ से?
यहाँ से 40 किलोमीटर.
40 किलोमीटर आहे. ऐसा आहे. हे त्यांची बैल बघा. परिक्रमावासी मंडळी चालत आहेत मागे पुढे. नर्मदे हार.
वासुदेव हरी वासुदेव हरी, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. नर्मदे हर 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 नर्मदे हर हर नर्मदे हर हर नर्मदे. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. नर्मदे हर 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 नर्मदे हर. बघा कम्मत काढून राहिले. बघा, आपण बी पूर्वी असेच गहू काढत होतो. आपण सुद्धा पूर्वी असेच गहू काढत होतो. त्या बैलांना नात नाही, माटुकी नाही, काही नाही. चला, नर्मदे हर नर्मदे हर मैया. बघा मंडळी, हां, कष्टाची शेती आहे. हा इकडचा हा परिसर असा. चला मग, हां, परिक्रमावासी चला. रामकृष्ण हरी. मनमने गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपाआशीर्वादाने चालत आलेले आमची मा नर्मदा परिक्रमा. परिक्रमातील आजचा आमचा 59वा दिवस आणि 59व्या दिवशी आम्ही नीलकंठेश्वर इथं येऊन पोचलो आणि अगदी दमगडच्या जंगलात आहे, दमगडच्या झाडीत हे स्थान आहे आणि या स्थानावरती मा नर्मदा मैया आहे. देवी नीलकंठेश्वर पकरी सोधा मरीचा, हां.
मिरिया.
मिरिया, हां, मिरिया मिरिया मिरिया. या गावात हा आश्रम आहे. बघा किती सुंदर आश्रम आहे आणि महाराजजी सेवा करते. ये महाराज जी इधर रहते हैं, मंदिर की सेवा, भगवान की सेवा, परिक्रमावासी की सेवा करते हैं. महाराज जी, कितने साल से ये परिक्रमा वाले यहाँ से आते हैं?
यहाँ से 20-25 साल हो गया है आश्रम बने.
ये आश्रम बने, हाँ, इस टाइम से बना है, माँ का किनारी, मैया, माँ नर्मदा मैया की किनारी. चलो, आणि आता आम्ही या इथं थांबलो आहेत. आता आमची कुटिया बघायला जायचं का आपल्याला? जाऊया. हां, आम्ही ह्या कुटियामध्ये राहिलो, अगदी जंगलात आहे. हे पहा, ही कुटिया, ही आमची कुटिया आज. बघा, गवताने मढलेली आहे. हे बघा, ही मंडळी आता बसलेली आहे. हे अग्नी पेटाळत आहेत, म्हणजे धुणं धुणं शेगडी. आणि ही मंडळी बघा आता बसली इथं. हे पहा, बापू दिसते का? दिसतात का? हां, दिसतात. हे पहा, आम्ही खरंच आज परिक्रमावासी आहोत. कुटियामध्ये थांबलो. मग खाली सारलेलं आहे, गवताची कुटिया आहे बघा.
चला मग मंडळी, आपण मैयाकडे जाऊया बरं का. मैयाचं दर्शन घेऊया. अगदी बालरूप मैया, अगदी छोटीशी इथं अमरकंटकच्या खाली. हां, चला मग अमरकंटकला आम्ही जाऊ शकलो नसतो आज आणि दमगडलाही जाऊ शकलो नसतो, म्हणून इथं आम्ही थांबून गेलो आणि महाराजांनी येता येता आमचं स्वागत केलं. आनंदाने महाराज अगदी स्वागत केलं महाराजांनी. हा परिसर, इथं एक गणपतीचं मंदिर तयार केलेलं आहे गणपतीची. आणि हे झाडवण बघा, अगदी मा नर्मदा मैया. इथं पण एक मंदिर आहे, हे गणेश मंदिर आहे. नर्मदे हर. बघा मंडळी, नर्मदे हर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. नर्मदा मैया. हे इथं एक महाराज आहेत, बस महाराजांची समाधी आहे. या महाराजांनी स्थापन केलेलं असेल असं वाटतं. ही नमा नर्मदा मैया, घ्या दर्शन घ्या मंडळी, किती गोड मैया नर्मदा मैया.
दिव्यसम्प्रदायकं कलोमलोघभारहारि सर्वतीर्थनायकम्.
आता नर्मदा मैयाचा इथं आम्ही नर्मदे हर रामकृष्ण हरी आंघोळा करण्यासाठी चाललो आहोत. महाराजांची आंघोळ झालेली आहे. इथले महाराज जे सेवेकरी आहेत त्यांची आंघोळ झालेली आहे आणि हे बाकीचे आंघोळा करून गेलेले आहेत. मी महाराजांना थोडी मदत केली ना, मग थांबा टाईम लागला थोडासा. हे पहा, ही मा नर्मदा मैया आहे. ही मा नर्मदा मैया. हर हर नर्मदे. झाले आंघोळ ना ना? हे पहा, ही मा नर्मदा मैया आहे बरं का. बघा, एवढीच मा नर्मदा मैया इथं आहे उगमस्थान जवळ. म्हणजे इथून आता पुढे अमरकंटक आहे ना जवळ जाता. हे बघा नर्मदा मैया. आजची तारीख 21 आहे का नाना? 21/12. हां, 21/12/2023 या दिवशी आम्ही या नीलकंठधाम जंगलात, अगदी जंगलात, आजूबाजूला काहीच दिसत नाही, जंगली जंगल. हे बघा. चला मग मंडळी, हां बघितले नर्मदा मैया किती लहान मस्त अगदी गोड दिसते ना. आता आंघोळा करायच्या आहेत. चला नर्मदा मैयामध्ये आंघोळ करूया. हां, रामकृष्ण हरी. नर्मदे हा, नर्मदे हा. हा इकडे आश्रम दिसतोय बघा.
नानांची किती लहान मस्त झुळझुळ झुळझुळ आवाज येत आहे मैयाचा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज तारीख 21/12/2023, 60वा दिवस आणि या दिवशी आम्ही दमगडच्या झाडीत चालत आहोत. आणि या दमगडच्या झाडी आम्ही नीलकंठेश्वरपासून या दमगडच्या झाडीमध्ये चालत आहोत. आणि ही दमगडची झाडी म्हणतात तिला, दमगडची झाडी. आणि आमच्याबरोबर एक भैरवनाथ चालत आहे. कुठे गेला?
नर्मदे.
नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. चलो, आमच्याबरोबर आता त्या नीलकंठे धामपासून जवळजवळ 7-8 किलोमीटर आलो आम्ही, पण आमच्याबरोबर हा भैरवनाथ येत आहे. चाल, चलो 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 चलो. हा भैरवनाथ आमच्याबरोबर येत आहे. <laughs> नर्मदे हार. आमच्याबरोबर भैरवनाथ आले. ते वांढरं फुटाणे खायला येतात, ते लगेच त्यांच्या मागे सुटतं, त्याच्या मागे धावतं. चला मग मंडळी, हा असा जंगलचा प्रवास. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. बघा हे जंगल. जंगली जंगल. दमगडची झाडी म्हणतात त्याला.
कृष्ण हरी, नर्मदे हार. बघा मंडळी, आज आम्ही 21 तारखेला रामकुटिया इथं 10 वाजेला पोचलोत आणि इथं या मा नर्मदा मैयाच्या किनारी ही रामकुटिया, वरती पंचधारा आहेत आणि आम्ही ह्या जंगलच्या किनारे किनारे आणि मैयाच्या किनारे किनारे जाणार आहोत अमरकंटकला. ही बघा, एवढीच धार मैयाची आहे. आता आम्ही पाच पावलं ओलांडून गेलो की नर्मदा मैया उल्लंघन होईल. बघा, फक्त पाच पावलाची आहे, पाच सहा पावलांची, बस एवढीच मैया आहे. किती स्वरूप असतं मैयाचं बघा. ही मैया आणि ही अमरकंटककडून येत आहे आणि ह्या कुटिया आश्रम आहे. ज्या वेळेस आम्ही अगोदर पहिले येत होतो त्यावेळेस फक्त एक कौलारू झाप होता आणि एक गवताने बनवलेली एक कुटिया होती आणि ती कुटियातमध्ये एक खांब आणि आजूबाजूला गवताने हे केलेलं आणि त्या कुटियामध्ये आम्ही दोन मुक्काम इथं केलेले आहेत मागचे. आणि आता भव्य दिव्य आश्रम बांधकाम झालेलं आहे. बघा हे. नर्मदे हार.
नर्मदे हार.
नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. बघा हा आश्रम. आता बसली मंडळी, आम्ही आता स्वयंपाक करत आहोत. स्वयंपाक करून मग भोजन प्रसादी घेऊ आणि मग आम्ही अमरकंटककडे प्रस्थान करू, नाही का? नर्मदे हार. चला, जोरणचे आपले तात्या आहेत ना, तात्या हात खाली करा. तात्या आहेत नाही, तात्या कनी या कुटियामध्ये तपश्चर्याला बसले आहेत आणि त्यांच्याबरोबर आपला भैरवनाथ बी आहे. भैरवनाथ आमच्या नीलकंठेश्वरवरून आला. हा पा भैरवनाथ, भैरवनाथ बसला आहे पा. आणि आम्ही मग आता इथं आता स्वयंपाक करत आहोत आणि स्वयंपाक करून मग महाप्रसाद घेऊ. हे बघा, परिक्रमावासी कक्ष, ही श्रीराम कुटिया जंगलामध्ये, फुल जंगलामध्ये आहे. हा बोर्ड, इथं बोर्ड लावलेला आहे, श्रीराम कुटी राम सर आश्रम दमगड असा हा बोर्ड. हे महाराज त्यांचा फोटो आहे आणि हा आश्रम आता सुंदर आश्रम तयार झालेला आहे, एकदम सुंदर. इथं सगळं परिक्रमावासियांची व्यवस्था होत असते. किनारी मैया, इथं होम, परिक्रमावासी कक्ष. जय श्रीराम. ही मा नर्मदा मैया. हां, ही मा नर्मदा मैया कशी जुळू जुळू झुमकत झुमकत जाना ना जाना ना, नर्मदा मैया की जय.
जय नर्मदा मैया की. चला मग मंडळी, आता आमची खिचडी होत आहे. आता दुसरं काय करणार चालू चालू, कारण आजशी 9:30 वाजले आहेत. पोटात पाडून घेऊ, पुढे थोडंसं आहे जाणं, पुढे बी आहे तशी व्यवस्था कपिलधाराला, पण चला इथं बी करून घेऊ. टाईम झालेला आहे कारण आज नाश्ता झालेला नाही. आणि मग चला, हे पहा ही खिचडीला आता पाणी होत आहे. हे सगळे सामान इथं किचन, नर्मदा मैयाच्या किनारी मैयाचंच पाणी नाही का. चला मग मंडळी, हां या मग, हां नर्मदा परिक्रमेचा आनंद लुटायला या हो. हो बघा काय किती आनंद असतो, किती आनंद असतो. आज आमचे कंप्लीट 60 दिवस झाले बरं का. हां चला ठेवू मग, या मग. हां रामकृष्ण हरी नर्मदे हार. कृष्ण हरी महाराज, सोमनाथजी महाराज, आम्ही तुमच्या ठिकाणी इथं आलेलो आहेत. आपण जिथं विना विना ज्ञानेश्वरी दिली होती तिथं फक्त इथं आता त्रिशूळ दिसत आहे, बाकीचं काहीच दिसत नाही. तुमची पेटी मात्र इथं नाही, पेटी नाही आहे इथं बरं का. आता सध्या इथं पेटी होती तुमची, पण आता नाही आहे, नाही आहे इथं काही. हां चला मग महाराज, नर्मदे हार. तुम्ही म्हणाल तात्या गेला नाही, पण तात्या मी इथं आलो होतो बरं का महाराज. हे पहा, आपण इथं या झाडाला विना टांगलेला होता, इथं आम्ही भोजन प्रसादी घेतली होती नाही का. इथं लाकडं पडलेले आहेत फक्त आता. हां पेटी काय नाही बरं महाराजजी. नर्मदे हार. माता अन्नपूर्णा का दर्शन घ्यायचं आहे आता. माता अन्नपूर्णाजी का मंदिर, महंत ज्ञानेश्वरपुरी जी महाराज, छत्तीसगड में है, छत्तीसगडमध्ये आहे या. बघा मंदिर बघा कसं सुपर मंदिर आहे. बंद आहे. झालं दर्शन झालं पप्पा?
हो, दर्शन झालं आमचं.
काय झालं दर्शन?
रामकृष्ण हरी नर्मदे.
रामकृष्ण नाना दर्शन झालं?
हा हा, झालं झालं.
वा वा वा. बंद. चला
हा फोटो भारी आहे. उसको फार दो सब.
नर्मदे हार. थांबा थांबा, नर्मदे हार, नर्मदे हार मंडळी, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. चला मंडळी मग नर्मदे हार. हा या मग नर्मदे हार, नर्मदे हार.
नर्मदे हार, नर्मदे हार. आता कुठे पुढच्या दर्शन जायचं का तिकडे?
हां
हो.
हां नर्मदे हार. बंद आहे मंदिर, कुलूप लावलेलं आहे. चला.
रामकृष्ण हरी. नर्मदे हर. मनमनीय गुरुवर्य माऊली गुरु श्री क्षेत्र जायकड्यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेले आमची मा नर्मदा परिक्रमा. आजची तारीख 23/12/2023. या दिवशी आम्ही आता मैया का बगीचा इथं आलेलो आहे. इथं उगमस्थान आहे. हे इकडे दक्षिण, ते तिकडे दक्षिण तट आणि आम्ही आता इथं आहोत हे उत्तर तट. आणि उत्तर तटाहून आम्ही आता लगेच दक्षिण तटाला प्रवेश करणार आहोत. आता ह्या शिड्या चढून आम्ही आता इकडे उत्तर दक्षिण तटाला प्रवेश करणार आहोत. आमचा आता फक्त दक्षिण तट राहिलेला आहे ओंकारेश्वरपर्यंत. आता ही मंडळी येत आहेत. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. हे पा, हे पा, हे पा, हे पा. ही आता ही इकडे जाते, ही एक वेगळी मैया आहे. ही या इकडे वाहते आणि मैया नर्मदा मैया तिकडे जाते. आता हा ओलांडला म्हणजे आम्ही आता दक्षिण तटला आलोत आता. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार जात्या, नर्मदे हार बाबा.
नर्मदे हार,
हा मैयावरती ही नाही मैया. हे पा इथं उगम. आता चला ना. नर्मदे हार. इथं ओलांडला पूल. आपण आता दक्षिण तटाला आलो. पिशव्या सांभाळा, पिशव्या सांभाळा, पिशव्या सांभाळा, पिशव्या सांभाळा. हो, चला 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 चल चल बरं चला. अरे बापू, अरे हो बापू, अरे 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 इकडं चला. अरे बापरे, काय पड का काय पड
चला.
गी हे मैया की बगीचा. यहाँ पे बैठने का ना. नर्मदे हर महाराज जी.
पूजा को कहाँ बैठते हैं इधर? हाँ? पूजा में ऊपर बैठने का इधर या बैठते पूजा के लिए.
चला. हे मैया की बगीचा, हे नर्मदा मैया उगमस्थान. हा आता आहे, आता आहे. हे मैयाचं उगमस्थान बघा. हे मैयाचं उगमस्थान. हा नर्मदा कुंड. नर्मदा परिक्रमा वासियो.
नर्मदे हर नर्मदे. रामकृष्ण हरी. हैदरात ठेवा या इथे बरं का, लगेच लई जाते, लगेच लई जाते. चला मंडळी मग या मग. हा, आता आम्ही दक्षिण तटाला प्रवेश करणार. इथं पूजापाठ करून मैयाची आरती करून आणि आम्ही आता या नर्मदा मैयाच्या बगीच्यामधून निघणार. हा चला मग नर्मदे हर मंडळी, नर्मदे हर.
इथं आहे का?
हे काय, हे काय, हे स्थान, हे स्थान, हे स्थान आहे, हे स्थान, हे मैयाचं स्थान.
मैया हे स्थान आहे.
यहाँ से मैया जाते. हा
कुठून मैया निघाली?
हे काय तर हां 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 अशी जा म्हणजे
इथून का? तिथून तिकडं. हा खाली गाय.
नर्मदे हर. रामकृष्ण हरी. आता आम्ही अमरेश्वर मंदिर, अमरकंटक नाही छत्तीसगड या राज्यामध्ये आलेलो आहेत आणि इथं आता दर्शनासाठी सर्व परिक्रमावासी मंडळी आलेली आहे. नर्मदे हर, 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 नर्मदे हर. गुजरात वाले फोटो काढे में मग्न है. <laughs> चलो चलो चलो. नर्मदे हर. आता आम्ही चाललो, दर्शन घेतो आहोत. सगळे परिक्रमावासी आता दर्शनासाठी चाललो आहोत. आता सूर्योदय आपले रजा घेण्याच्या तयारीत आहेत. बास करा. चला चला मंडळी, हा आता दर्शन घेऊया. इथं आता मोठी बार लिंग आहे. हा
तिकडे आहे ना खरा.
मंडळी दर्शन घेत आहे. हा चला मंडळी दर्शन घेत आहे तात्यान ते.
वा निघला.
चला नर्मदे हर, नर्मदे हर. हा चला मंडळी, हा दर्शन घेऊया आता मध्ये.
चल चल पहिले.
इथं 12 ज्योतिर्लिंग आहेत बरं का. 12 ज्योतिर्लिंग, सगळं लिंग 12 ज्योतिर्लिंग देवस्थान आहे. हे पहा 12 ज्योतिर्लिंग आहे तिथं. आणि पुढे.